पण याच्यावर काही उपाय का हा महत्वाचा प्रश्न आहे कारण की आजचा हा निषेध सभा आयोजन केलेला आहे महिलांची संख्या आहेत महिला आहे कुठे आज जर इथे पैठणीचा खेळ असता तर महिलांची झुंबड मारली असते आता दहा बारा दिवसावर नवरात्री तेव्हा गरबा खेळायला महिलांच्या नटून पटून तिथे जातील त्यावेळेला तुम्हाला वेळ असतो पण अशा प्रसंगी वेळ नसतो ही परिस्थिती का आहे आम्ही आमचा इतिहास पाहिला नाही आम्ही इतिहास पाहिला तर आम्हाला असं आम्हालाय की जेव्हा तोरणागडाचं खोदकाम चालू होतं तेव्हा सोन्याच्या घागी भेटल्या होत्या आणि त्या घागीमध्ये नाणे होते आणि काही देवांच्या मूर्त्या होत्या शिवांनी विचारलं जिजाऊला मा साहेब हे नाणे तर वापर येतील पण ह्या मूर्त्यांच काय करावं तेव्हा जिजाऊ म्हणाल्या की राजे त्या मूर्त्या आहेत त्या, त्या विदळून टाका आणि स्वराज्याच्या कामी तो पैसा उभा करा ह्या होत्या आमच्या जिजाऊ त्यांनी काही सांगितलं नाही की त्या मंदिरात बसवा आणि त्यांची पूजा घाला दरवर्षी लोकांना खायला प्यायला खाला नाही स्वराज्य निर्माण करा स्वराज्याच्या कामी लावा हे जिजाऊच शिकवण होती शिवरायांना ह्या होत्या आमच्या जिजाऊ कर्नाटक मध्ये शहाजी राजे होते त्यांच्या मोठ्या मुलाला घेऊन जिजाऊ पुण्याला आल्या सोपीला एवढेशी शिमा होते त्या पुण्याची अवस्था कशी होती ते आपल्याला सर्वांना माहिती आहे पण त्या पुण्यामध्ये सर्व मालिकांना एकत्र आणण्याचं कसं जिजाऊनी हाती घेतलं लोकांना एकत्र आणलं का जिजाऊंना भीती नव्हती का होते ना शत्रू तेव्हा पण पती परदेश पर आता तर परदेशच म्हणावं लागेल कारण की ना कोणत्या सुविधा होत्या ना मोबाईल होत ना काही होतं ना काही होतं कर्नाटकला होते शाहजीराजे आणि जिजाऊ इकडे होत्या पण तरीही त्या स्त्रीने खंबीरपणे स्वराज्य निर्माण करून दाखवलं असे संस्कार ह्या मुलामध्ये असे घडवले की आज सुद्धा आपण त्यांचं नाव घेतोय आज ते आपले आराध्य दैवत आहेत व स्त्री कमी पडली कुठे आज ही अशी घाणेरडी वृत्तीची माणसं निर्माण होतात आपण रिक्षा स्टँडवर गेलो की रिक्षावाल्यांच्या तोंडातल्या शिव्या ऐकल्या तर काळ फाटतो मार्केट मध्ये कुठे फिरत असत तर पोरांचा झुंडका दिसतो त्या मुलांच्या तोंडातल्या शिव्या ऐकल्या की आता चिड येते पण बोलणार काय हा ही शिकवण आपण दुसऱ्या दिली पाहिजे आपल्या मुलांमध्ये ते संस्काराचे बीज रोवले पाहिजे आणि तेव्हा कुठेतरी शोभा घडणार आहे आज आमच्या महिला टी व्हीमध्ये वेगवेगळ्या फॅशनमध्ये त्याच्यानंतर आता तर नवीन फॅड था, नवनवीन फॅड काढायला मस्त पैकी मारप झालेल्या आहेत पहिला मुलगा जन्माला आला का पहिल्या महिन्यापासून त्या वेगवेगळ्या थीम आणि वार दिवस ह्या मुलाचं तू काय स्वप्न पाहिलेस मोठं झाले काय काय आहेस काय करणारेस ही महिला निरुत्तर असते हे हे आताच गणित आहे आणि म्हणून ही पिढी आपल्याला रस्त्याच्या वयावरून फटकटताना दिसते आम्हाला सावित्री माई आठवत नाहीत का इतका मोठा त्यावेळी हो त्या त्या तर अशी गोष्ट होती की जी श्री शिकेल ती अशा प्रकारची त्यावेळी समाजामध्ये एक झाडणी वृत्ती पसरवली असताना सुद्धा त्या महिलेने पुढचं पाऊल टाकलं आणि ती शिकली बऱ्याच अडचणी आल्या मध्ये तर आडवे काही मंडळी सुद्धा आली पण पायातली चप्पल काढून त्याच्या कानाखाली आवाज काढणारी सावित्री माईत आठवत नाही आम्ही काय इतक्या आपल्या नारी सारखं नाजूक साजूक राहतोय उपास करून करून आम्ही आमचं शरीर तुम्ही अरे आठवा ते शौर्य हो, आपल्याला आहे आहे हा इतिहास रणरागिणींचा ज्यांनी स्वराज्य त्या येसुबाई तुम्हाला आठवत नाही राजे जेव्हा गिरफकार होते तेव्हा येसुबाईंनी स्वराज्य वाचावं स्वराज्याची गादी वाचावी म्हणून राजारामांना गादीवर बसवलं आणि स्वतः शत्रूंच्या पुण्यात केल्या अहिल्याबाई होणकर आठवत नाही आणि अशा कितीतरी महिला आहेत इतिहासामध्ये झाशीची राणी आहे का का आम्ही आमच्यातल्या क्षमता हरवून बसलेलो आहोत तुम्ही ठरवलं तर तुम्ही काहीही करू शकता काहीही करू शकता एक विनेश फोगाटचं प्रकरण माहिती नाही का नाही माहित का आजू किती महिला तिच्या बाजूने उभ्या राहिल्या आम्ही फक्त निषेध नोंदवायचे स्टेटसवर मोबाईलवर पण प्रत्यक्षात कृती जेव्हा करायची वेळ येते तेव्हा आमच्या महिला घराच्या बाहेर पडत नाही ही सगळ्यात मोठी शोकांकिका आहे का त्यांना चिड येत नाही असं काय त्याच्या रक्तामध्ये मिसळलंय की त्या फक्त घर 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 करत बसल्यात का चिड येत नाही मागेही मॅडमनीच केला होता इथे निषेध पण नाही तुम्हाला एक सांगायचंय की आज निषेध रॅली होती पण त्या निषेध रॅलीवर सुद्धा बंधनं आलेली आहेत बोलण्यावर सुद्धा बंधनं आलेली आहेत भविष्यात अजून येतील आणि मग आम्ही काही न्याय मागत फिरायचे का इथे न्याय द्या ह्या पोलिसांकडे जा तिथे न्याय द्या त्या पक्षाकडे जा नाही आम्हाला स्वतःला सक्षम व्हायचे आम्हाला स्वतः रूप धारण करायचे तुम्ही चंडिका ह्या देवीची नावं घेतात का घेत त्यांनी दाखवले ना त्यांची शक्ती मग आपल्यात का नाही एवढी शक्ती की अक्षता आता म्हणायची गोष्ट धावते पण या जर अभ्यास केला तर रणरागेची गेली तिचा स्वतःवर विश्वास असता एवढं तर माहिती ना बाबा सांगून गेले अरे मंदिरात पुजारी नसतो पुजाराचं पट असत मग का दोन एकाला धर्माचं झालर गुंडाली गेली आणि एकाला परप्रांतीयाची झाडर गुंडाली गेली आणि याच्यावर मी म्हणते धर्म नाही जाती नाही, आणि पुरुष या दोनच जाती आहेत आणि मानवता हाच एक धर्म आहे मग आपण का धर्मासाठी आणि जातीसाठी भांडतोय आम्ही एकत्र आले पाहिजे ह्या महापुरुषांचे विचार घ्या आज आपण इथे जमलेले आहोत किंवा तुझ्या मताचे पाच लोक असते ही क्रांतीची क्रांतीची आपल्या आपल्यामध्ये पेटित ठेवा आणि हे महापुरुषांचे विचार आपल्यामध्ये जिवंत ठेवा कारण की हे विचार आम्हाला द्यायचे आहेत पुढच्या पिढीला आणि मला इथे बांध नाही एक विचारावं असं वाटतं तुम्ही म्हणता तुम्ही जिजाऊ वा तुम्ही साडी व्हा तुम्ही व्हा बाई वा तुम्ही राजमाता येसूबाई वा पण तुम्ही सुद्धा शिव झाले पाहिजेत तुम्ही सुद्धा महात्मा फुले झाले पाहिजेत तुम्ही सुद्धा बाबासाहेब झाले पाहिजेत फक्त स्त्रियाला म्हणून ना चालणार नाही त्यांना जोडीला देऊन आज तुम्ही सुद्धा यायला पाहिजेत होतं आज तुमच्या मुली इथे हजार असले पाहिजेत होत्या पण आपण पुरुष येतो महिलांना घरी ठेवतो बाकी इथे काय चर्चा झाली कशाबद्दल आमच्या बहिणी अजूनही अडभित्य आहे त्या गोष्टींबद्दल ही खूप मोठी आहे हे प्रकरण मला शासनाविषयी खरंच संताप प्रयत्न करायचे मागचं प्रकरण झालं पूजा ती पूजा खेडकर सगळे कागदपत्र डुप्लिकेट देऊन ती आय झाली आता तिचे पराक्रम पाहिले तर विचारायला नको मागच्या वेळेस नीट मध्ये घोटाळा झाला आमची लहान लहान भावंड वर्षभर अभ्यास करतो हो। कि वर्षभर अभ्यास करत होती आणि नीटचा घोटाळा झाला आमची मुलांनी आत्महत्या केली पोरं छोटी छोटी पोरं आंदोलन करत होते पण त्यांच्या आंदोलनाची कोणी दखल घेतली नाही ते प्रकरण विचून गेलं काही नाही सरकारने असं सांगितलं की मुठभर लोकांसाठी आम्ही त्या मुलांचं नुकसान करणार नाही पण त्याच मुलांसोबत जर महिला उपस्थित असते याच्यामध्ये आंदोलनामध्ये तर त्याची वेगळी झळ लसी पोचली का पण महिला नाही विनेश फोगाटचं प्रकरण नाही माझं मणिपूरची आम्ही रॅली काढली होती तेव्हाही असं सांगितलं होतं की ही ठिंगी जो वणवा तिकडे भेटलाय त्याची ठिंगी इथे कधी पडेल तुम्हाला कळणार सुद्धा नाही तुम्ही झोपेत असाल आणि या का होतात या घटना अशा का मुली स्वतःच्या कार्याकडे लक्ष देत नाहीये बारा बारा पंधरा पंधरा वर्षाच्या मुली प्रेमात पडतात आणि प्रेमात पडलं की त्यांना सगळंच विश्व अंध वाटत आणि सगळं सगळं काय बोलायचं या गोष्टीला मग हे संस्काराचे हे करिअरचे हे जीवन जगण्याचे आणि भविष्याचे धडे देणार कोण जिजाऊंनी पोटात मूल होत घोड्यावर बसायच्या तेव्हापासून मुलाला शिकवण दिली की स्वराज्य निर्माण करायचे परकीय असून ही मातीप्रमाणे मारायची मग मा आपण संस्कार द्यायलाच मला वाटतं कुठेतरी कमी पडतोय का आमचं अमोल वेळ आम्ही कुठे घालवतो टीव्ही व्ही सिरियल मध्ये आणि घरातल्या मुली सुद्धा तेच बघतात आणि ते आभासी त्यांना ते खरं वाटतं आणि मग ही अशी प्रकरणं होत आहे आमच्यामध्ये आय एस होत नाही चांगल्या मुद्द्यावर जात नाही दहा बारा बारावी पर्यंत गेल्या ती आईला त्यांची भाती वाटत असते मुलगी कुठे गेली कधी येणार काय येणार आणि सतत त्याच्यावर हो वॉश ठेवत असते आणि त्या मुलीलाही तसं वाटतं आणि अतिशय घागळ वातावरण घरामध्ये निर्माण होतं संशयाचं त्याच्यामध्ये मैत्रीण असते त्याच्यामध्ये विश्वास नसतो आणि ह्या मुली कुठेतरी मला फक्त आईला ना सांगायचं नाही सासवा सुना आहे त्यांनाही सांगायचे मानवता धर्म धर्मबा महिलांनी महिलांशी बाधा करून अरे ज्या ब्राह्मण वर्गाला आपण दोष देतो त्यांच्या घराचं वातावरण पाहिजे अगदी खेळीमेळीचं वातावरण असत सून नोकरीवाली असेल तर सासू स्वयंपाक करून ठेवते आणि आपली अशी असते की सुनेने नोकरी पण केली पाहिजे केलेली पाहिजेत आणि सगळं सांभाळलाही पाहिजेत आणि वाद होतात आणि ते वाद विकोपाला जात हे आम्ही कधी शिकणार आहोत आपण फक्त गोवाटा करतोय आता ही निषेध रॅली आपण काढली अजून किती काढणार त्यापेक्षा शिकवण द्या महापुरुषांचे विचार उचवा आता ही घटना जर झाली मंदिरात बलात्कार होतोय मंदिरात पुजारी करतोय ती ती इतक्या घरड्या वृत्तीचे हो म्हणजे ते देव काय झोपला होता का तुमचा हा साधा विचार आताच्या महिला करतील की नाही इथे विचार डोक्याला घासणार की नाही तुम्ही तिथे कोणता चमत्कार झाला नाही तिथे देव प्रकटला नाही ह्या अशा गोष्टी मला महिलांना विनंती आहे की आपू दीपोभव तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहेत तुम्हीच तुमचं जीवन सुधारू शकता तुम्ही ह्या न्यायासाठी कुठे भांडायला जाऊ नका आणि हे सरकार काही ही शासन व्यवस्था पूर्णपणे कशी आहे ते अण्णा भाऊस म्हणतात की ही शासन व्यवस्था काहीची रखेल झाली आणि कशा प्रकारची व्यवस्था आहे फक्त राजकारण आणि राजकारण या पलीकडे सामान्य माणसाचं कोणी वाळी नाही पण मी सांगू इच्छिते की समाज संघटना या संघटना आहेत त्या संघटनांमध्ये तुम्ही खांद्याला खांदा देऊन चाला तुमच्यासोबत हे शिव शाहू फुले आंबेडकरवाली विचार सदैव उभे राहतील आणि न्याय हक्क मागून देतील मी बोलते आणि ते या घटनेचा निषेध व्यक्त करते आणि शापूर तालुक्याबद्दल तर मी असे सांगेन की आपल्या तालुक्यामध्ये देशाचं आपण आपल्यापासून सुरुवात करूया ह्या शापूर तालुक्यामध्ये अशी घटना कधी घडणार नाही यासाठी आपल्याला काय ठोस पावलं उचलता येतील ते करून दाखवा मुलींचं कॉलेजमध्ये कधीतरी त्यांचं समोपचार केंद्र स्थापन करा कधीतरी त्यांना बोलवा हे कलेक्टर वगैरे एखाद्या स्त्रिया ज्या आहेत त्यांना बोलवा गौतमी पाटील वगैरे बोलून आता काय बोलायचं ह्या गोष्टीला आपण लोकांची गर्दी म्हणून गौतमी पाटीलला बोलवतो एखाद्या नटीला बोलवतो पण जय संघर्ष करून मोठ्या हुद्द्यावर पोचलेल्या आहेत अशा महिला आपल्याला सुचत नाही बोलवायला त्याच्यातून त्या मुली घेतील ना की मलाही याच्यासारखं व्हायचंय मलाही याच्यासारखं जिद्द अभ्यास करायचे अशा महिला आहेत त्यांना कोणी विचारत नाही पण या नट्यांना थट्यांना बोलून आपण मस्तपैकी ते रंगीतदार कार्यक्रम करतोय त्यामुळे हे थांबवा थोडेस विचार करा आणि ह्या समाजाला योग्य दिशा द्या योग्य वळण द्या एवढीच विनंती करते